अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आयुक्त डॉ सुनील लहाने यांनी आज 12 जानेवारी 2026 रोजी अकोला महानगरपालिकेच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृह येथे दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद आमंत्रित केली होती. यावेळी मनपा सहाय्यक आयुक्त सुमेध अलोने, मनपा उपायुक्त विजय पारतवार, निवडणूक विभाग प्रमुख अनिल बिडवे, जनसंपर्क अधिकारी भरत शर्मा आदींची उपस्थिती होती.
डिसेंबर 2025 रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला. त्या क्षणापासून शहरामध्ये आणि सर्वच महानगरपालिकांच्या क्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू झालेली आहे. दिनांक 23 ते 30 तारखेच्या दरम्यान नॉमिनेशन, 2 तारखेपर्यंत, म्हणजे 31ला स्क्रुटिनी, 2 तारखेला विड्रॉल आणि 3 तारखेला सिम्बॉल अलॉटमेंटचा सर्व कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यानंतर मतदान करण्यासाठी, मतदान यंत्रावरती लावण्यासाठी ज्या मतपत्रिका आहेत त्याची छपाई होऊन त्या त्या कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिटची सेटिंग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या स्तरावरती झालेली आहे. यापूर्वी महानगरपालिकेनं हे सर्व ठिकाणं पब्लिश केले होते. ज्या ठिकाणी आपली स्ट्रॉंग रूम असेल, स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणीच त्यांनी ह्या सर्व कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिटची सेटिंग करून ते सर्व मतदान यंत्र आता स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहे. या सर्व निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कामकाज करण्यासाठी जे कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रावरती जातील. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या क्षेत्रामधील 630 मतदान केंद्रांकरिता आपण सर्व कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यांना 14 तारखेला ह्या पोलिंग पार्टीज सर्व मतदान केंद्रावर पोहोचवण्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वाहनांची आवश्यकता आहे. आपण विविध शाळांच्या ज्या बसेस आहेत त्या बसेस, तसेच काही जीपची व्यवस्था, म्हणजे साधारणपणे 200पेक्षा जास्त वाहनांची व्यवस्था केलेली आहे. त्या सर्व वाहनांना GPS लागलेला असेल आणि मतदान झाल्याच्या नंतर 15 तारखेला हे सर्व साहित्य जमा करण्याची व्यवस्था केलेली आहे. स्ट्रॉंग रूम्स सुसज्ज आहेत. महानगरपालिकेमार्फत परिपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे.
यावर्षी नवीन इथे पडदा नशीब काय?
ज्या मतदान केंद्रांवरती महिला कर्मचाऱ्यांची नेमणूक झालेली नाही आणि पडद्यामध्ये म्हणजे घुंघट असेल किंवा बाकी पडद्यामध्ये काही महिला असतील तर त्यांची आयडेंटिटी ओळखण्यासाठी, त्यांनी जे ओळखपत्र आणलेलं आहे तीच महिला आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण एक्स्ट्रा महिला कर्मचाऱ्यांची नेमणूक मतदान केंद्रावरती केलेली आहे. त्याला पडदा नशीन आपण असा शब्द वापरतो. 255 मतदान केंद्रांवरती आपण पडदा नशीनची व्यवस्था केलेली आहे.
ओके.